सकाळी उठल्या उठल्या वातावरण ताजे असते. प्रचंड सकारात्मकता या वातावरणात असते. प्रचंड आध्यात्मिक ऊर्जा असते. प्रचंड अलौकिक ऊर्जा असते. जेव्हा तुम्ही सकाळी उठल्या उठल्या ध्यान करता, व्यायाम करता, दिवसभराची योजना आखता किंवा गुरूंचे मार्गदर्शन घेता तेव्हा त्याचा प्रचंड फायदा होतो. अध्यात्मात अगोदरपासून लिहिले होते आणि विज्ञानाने सिद्ध करून दाखवले. इथे मी कुणाला पुरावा देत नाही आणि कुणाला प्रोत्साहित करत आहे. प्रत्येकजण आपापल्या आयुष्यात जबाबदार आहे. याला कॉमन सेन्स म्हणजे अतिशय साधी गोष्ट असे बोलू. आणि जर तुमच्या वर्तमान वयात तुम्हाला कॉमन सेन्स म्हणजे अतिशय साधी गोष्ट शिकावी लागत असेल तर समस्या फार मोठी आहे. समृद्ध लोक का सर्वांगीण समृद्ध आयुष्य जगत असतात? समृद्ध लोक का समृद्ध लेवलवरच आयुष्य जगत असतात? समृद्ध लोक समृद्धी कशी काय टिकवून ठेवतात? कारण समृद्ध लोक सकाळच्या वेळेचा भरपूर फायदा घेतात. समृद्ध लोकांची सकाळ सकारात्मक जाते. समृद्ध लोकांनी सकाळचा सकारात्मक वापर करण्याची सवय लावून घेतली आहे व ती टिकवून ठेवली आहे. सामान्यतः सकाळ म्हणजे 5:30 ते 7:30 ही एक वेळ, प्रहार म्हणजे 3:30 ते 5:30 ही वेळ आणि अजून एक वेळ म्हणजे 7:30 ते 11 वाजता. मी इथे जी सकाळ बोलत आहे ती 5:30 ते 7:30 मधील ॲडव्हान्स साधक यांची वेळ त्यांच्या त्यांच्या साधनेप्रमाणे 3:30 ते 5:30 मधली असते. ॲडव्हान्स नुसते उठून नाही तर शास्त्रशुद्ध पद्धतीने जीवनशैली असलेले बोलत आहे. सकाळी तुम्ही आत्मविकास करा, याचा प्रचंड फायदा होतो, कारण तुम्ही दिवसाची सुरुवाती सकारात्मक करत आहात व पूर्ण दिवस तुमचा चांगला जातो. असेच एक एक दिवस करत महिने निघून जातात, वर्ष निघून जाते व बघता बघता तुम्ही तुमच्या स्वप्नांचे आयुष्य जगत जाता. इथे प्रत्येकाची सुरुवाती वेगवेगळी असू शकते. एखादी व्यक्ती संकटे आणि समस्यांच्या खोल दरीत असू शकते, तर एखादी व्यक्ती भाग्य आणि चमत्कारांच्या ब्रह्मांडात वावरत असू शकते. तुमच्या आयुष्यात समस्या आहेत याचा अर्थ असा नाही की सर्वांच्या आयुष्यात समस्या आहेत म्हणून. काहींच्या आयुष्यात काही समस्या नाही, त्यामुळे त्यांना झेप घेणे सोपे जाते. काहींची सुरुवाती -100 पासून होते व त्यांना 0पर्यंत यायचे असते, तर काहींची सुरुवाती 0पासून होते तर त्यांना अधिक 100पर्यंत जायचे असते. -100मध्ये असलेल्यांना 2 वर्षे लागत असतील तर 0मध्ये असलेल्यांना 1 वर्ष लागेल. पण सातत्य जर ठेवले तर दोघेही एका वर्षाचे अंतर ठेवून पाठीपुढे आज नाहीतर उद्या अधिक 100पर्यंत पोहोचणारच. काही रॉकेट सायन्स नाही आहे. सकारात्मक राहा, ध्यान करा, कृती करा आणि स्वतःची मर्यादा ओळखून जिथे गरज वाटत असेल तिथे तज्ज्ञांची मदत घ्या.
तुम्हाला ध्यानाचे व्हिडिओ पाहिजेत तर आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. इथे पैसा आहे काय आणि नाही काय याने काही फरक पडत नाही. ज्याला बदलायचे आहे तो फुकटमध्ये देखील बदलेल आणि ज्याला बदलायचे नाही तो अब्ज रुपये देऊनसुद्धा बदलू शकत नाही. बदलाव ही मानसिकता आहे. मला आशा आहे की हा लेख तुमच्या आयुष्यात बदल घडवेल. आपण भले आणि आपले घर भले. आज आता यापासून तुमच्यासाठी, तुमच्या कुटुंबासाठी जगायला सुरुवात करा आणि हे संस्कार स्वरूपात तुमच्या मुलांना द्या. धन्यवाद. अश्विनी कुमार.